नांदेड येथे होणाऱ्या 11व्या रिजनल कॉम्पिटिशनसाठी धुळ्यातून तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे 24 विद्यार्थी पालक रवाना. बाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूट असून या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अतिशय उत्तम दर्जाचे शिक्षण या ठिकाणी दिले जात असते. त्यानिमित्तानेच विविध स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून नांदेड येथे होणाऱ्या 24 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या 11व्या रिजनल कॉम्पिटिशनसाठी धुळ्याहून तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे संचालक नितीन चौधरी, सुवर्णा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली 24 विद्यार्थी व पालक या ठिकाणी रवाना झाले. धुळ्यातील तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे 24 विद्यार्थी या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. त्यासोबतच त्यांचे पालक देखील या ठिकाणी आज रवाना झालेत. तर विद्यार्थ्यांनी कॉम्पिटिशनमध्ये चमकदार कामगिरी बजवावी यासाठी संचालक नितीन चौधरी, सुवर्णा मॅडम या नियमित कार्यतत्पर असतात, नियमित विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करीत असतात व धुळ्याचे नाव रोशन करावे यासाठी ते नियमित प्रयत्नशील असतात व त्यांना नितीन चौधरी सर व सुवर्णा मॅडम यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थी देखील त्याच प्रकारे या ठिकाणी उत्साहात स्पर्धेत सहभागी होत असतात. नांदेड या ठिकाणी धुळ्याचे नाव रोशन करावे यासाठी शिक्षक, पालक यांनी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी चाणक्य अबॅकसचे 11वे रिजनल कॉम्पिटिशन नांदेड या ठिकाणी 24 ऑगस्टला होत आहे. त्यासाठी आपले धुळ्याचे 24 विद्यार्थी व 24 पालक आज दिनांक 23 ऑगस्ट 2025ला सकाळी धुळ्याहून रवाना झालेले आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करावी व धुळ्याचे नाव रोशन करावे यासाठी सर्व शिक्षकांनी व पालकांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सरांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच विद्यार्थी यशस्वी कामगिरी करतील असं आम्ही सगळ्या पालकांनी ठरवलेलं आहे आणि विद्यार्थी त्या तयारीत आहे.
बस.